एकीकडे बिहार निवडणुकीच्या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, अशा दुसरीकडे महाराष्ट्रात आघाडीतील आणि युतीतील होणारं जागा वाटप, आरक्षणाच्या सोडती, पक्षापक्षांची होणारी युती याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. आणि या सगळ्यामध्ये 2019ला तडजोड करून सत्तेसाठी एकत्र आलेली शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यामध्ये काहीही अलबेल असल्याचं दिसत नाहीये. आणि हा फरक येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये, महापालिकेच्या निवडणुकांमध्ये आणि आता देखील प्रकर्षानं दिसू शकतो असं म्हणलं जाते. याचं कारण म्हणजे काँग्रेसनं मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी दिलेला एकला चलोरेचा नारा. दुसरीकडे असा निर्णय घेतला नाहीये, घेतला जाईल असं प्रदेशाध्यक्ष म्हणतायत काँग्रेसचे. त्यामुळं नेमकं काँग्रेसमध्येच काय चाललंय, काँग्रेस अशी तळातमळात का करते हे समजत नाहीये. काँग्रेसचा एकला चलोरेचा नारा नेमका हा कुणासाठी फायद्याचा ठरू शकतो? काँग्रेसला खरंच हा फायद्याचा ठरू शकतो का? मुंबई महापालिकेत का इतर ठिकाणी काँग्रेसची नेमकी इच्छा काय आहे, नेमकं काय होतंय, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. आता बघा, महायुती मुंबई महापालिकेची निवडणूक एकत्र लढवणार आहे आणि बाकीच्या ठिकाणी स्थानिक समीकरणं बघून ती निवडणूक तिकडची एकत्र लढवायची की नाही लढवायची हे ठरवलं जाणार आहे. एकीकडे शरद पवार गटाने भाजप सोडून सगळ्यांसोबत आपण युती करू शकतो असे आदेश दिलेत, त्याची सुरुवातही झाली आहे. चंदगड नगरपंचायतीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहेत. काही ठिकाणी आरक्षणाच्या सोडती निघल्या आहेत, त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी कोण निवडणूक लढवेल याच्या घोषणा देखील केल्या जात आहेत. मात्र अशात मुंबई, जी देशाचे एक प्रमुख आर्थिक शहर आहे किंवा महाराष्ट्राची महत्वाची राजधानी असं म्हटलं जातं आणि सगळ्यात महागडी महापालिका जिला ओळखलं जातं, याची निवडणूक कोण कशी लढणार आहे हेच अद्याप महाविकास आघाडीत स्पष्ट झालेलं नाहीये. मी असं म्हणण्याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीमध्ये मुंबईबद्दल जर बोलायला गेलं तर जून महिन्यापासूनच ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू आहे. ही चर्चा मराठीच्या मुद्द्यावर हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तेव्हापासून सुरू आहे आणि आता तसंच होऊ शकतं अशी शक्यता दाट आहे. कारण राज ठाकरेंनी महाविकास आघाडीला दिलेली साथ पाहता, सत्याचा एकत्र काढलेला मोर्चा पाहता किंवा दोन्ही बंधूंमध्ये होणाऱ्या गाठीभेटी पाहता मनसे आघाडीसोबत एकत्र लढवेल असं सांगितलं जातंय. पण शिवसेनेला मनसेची मिळणारी साथ काँग्रेसला महाविकास आघाडीमध्ये नको आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे बिहारची निवडणूक. आता बिहारच्या निवडणुकीवर याचा कसा परिणाम होऊ शकतो, काँग्रेसला इथं कसा तोटा होऊ शकतो, का काँग्रेसला मनसे नको आहे, याचा सविस्तर सांगणारा एक विश्लेषणात्मक व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलला केलाय. बिहारच्या प्लेलिस्टमध्ये तो तुम्हाला पाहता येईल. तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही तो नक्की पहा. त्यामुळे काँग्रेस एकला चलोरेचा नारा देते अशी शक्यता वर्तवली जाते.
नुकताच माजी विरोधी पक्षनेते काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि काँग्रेसच्या मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीत महापालिकेच्या एकला चलोरेचा नारा देणाऱ्या काँग्रेस एकटा लढणार आहे असं विधान त्यांनी केले. विजय वडेट्टीवार नेमकं काय म्हणाले ते आधी पाहूयात. मुंबईत अनेक महत्त्वाच्या जागांवर काँग्रेसची ताकद आहे. हाय कमांड सोबत चर्चा झाल्यावर आम्ही स्थानिक पातळीवर स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे कोणाला किती जागा हा प्रश्न निर्माण होत नाही. मतांचं विभाजन होईल असं मला वाटत नाही. आम्ही मुंबईत लढत आलो आहोत. आमच्या नेहमी 30 ते 35 जागा निवडून येत असतात. महायुतीचे 3 पक्ष वेगळे लढत असून त्यांचं विभाजन होत नाही. मग आमच्या विभाजनाची चिंता कशाला? समविचारी पक्षांचा प्रस्ताव आल्यास आम्ही विचार करू. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यांना संधी मिळाली पाहिजे. निवडून येण्याचे निकष हा आमच्यासाठी दुय्यम आहे. त्यांना निवडणूक लढवण्याची संधी मिळेल. जिंकणं हा आमचा उद्देश नाही, पण कार्यकर्त्यांना न्याय देणं हा आमचा उद्देश आहे, असं विजय वडेट्टीवार म्हणाले. त्यामुळे मुंबई महापालिकेत काँग्रेस एकटी लढणार आहे हे फिक्स झालंय असं आपण म्हणू शकतो. पण याआधी आपल्याला काही गोष्टी समजून घेणं महत्वाचं आहे. म्हणजे बघा, गेल्या 2 दशकाहून अधिक काळ शिवसेनेची मुंबई महापालिकेवर सत्ता आहे. 2017ची मुंबई महापालिकेची निवडणूक पाहिली तर त्यावेळी शिवसेनेला 82 जागा, भाजपला 80 जागा, काँग्रेसला 31 जागा तर राष्ट्रवादीला 9 की 8 जागा मिळाल्या होत्या. महापौरपदी त्यावेळी भाजपनं माघार घेतली होती, तडजोड करावी लागली होती, वेगवेगळी निवडणूक त्यावेळी लढवण्यात आली होती. त्यामुळे शिवसेनेचा महापौर तिकडे बसला होता आणि तिसऱ्या क्रमांकावर असल्यामुळे काँग्रेसला विरोधी पक्ष नेतेपद मिळालं होतं. हे सगळं असं झालं होतं. आता 2019 नंतर सत्तेसाठी वेगवेगळे विचार असणारे दोन्ही पक्ष, तिन्ही पक्ष एकत्र आले. कारण विचार करा, शिवसेनेचा बाणा किंवा हिंदुत्ववाद या सगळ्या वेगळ्या भूमिका आहेत. काँग्रेस मात्र सर्व धर्म समभाव मानणारा असा पक्ष आहे. मात्र 2019ला राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र आली. यानंतर महाराष्ट्रात उलथापालथ झाली, महाविकास आघाडी फुटली किंवा विरोधी पक्षात बसली. त्यानंतर लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या. यावेळी आघाडी एकत्र निवडणूक लढवत राहिली. अनेक पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह परिणामाचे येत राहिले. पण मनसे आणि काँग्रेसच्या युतीबाबत कधीही चर्चा झाली नाही. कारण मनसे एके बाजूला आणि काँग्रेस एका बाजूला, ही दोन्ही विरुद्ध टोक आहेत हे लक्षात घ्या. कारण काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे, मनसे हा प्रादेशिक पक्ष आहे. मनसे हा हिंदुत्वावर चालणारा पक्ष आहे, तर काँग्रेस हा सर्व धर्म समभाव मानणारा एक पक्ष आहे. त्यामुळे जर मनसे आणि काँग्रेस एकत्र आली तर अनेक गोष्टीला महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला तडजोड करावी लागू शकते असं काँग्रेसचं मत आहे. शिवाय विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या मतदारांचा शिवसेना ठाकरे गटाला फायदा होतो, पण त्यांची मतं काँग्रेसला मिळत नाहीत असं मत देखील बैठकीत काँग्रेसच्या काही नेत्यांनी मांडलं होतं. त्यामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसने ठाकरे बंधूंसोबत जर युती केली किंवा ही निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढवली तर त्याचा फटका काँग्रेसलाच बसणार आहे आणि त्याचा फायदा शिवसेना ठाकरे गटाला होणार आहे, अशी चर्चा देखील नेत्यांमध्ये झाल्याचं समोर आले. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत कोणत्याही जागावर मैत्रीपूर्ण लढत नसावी, काँग्रेसनं पूर्ण ताकदीनं जोर लावून लढावं असं काँग्रेस नेत्यांनी पक्षश्रेष्ठींना सांगितलं होतं. आणि म्हणूनच विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषद घेत जो निर्णय सांगितला की महापालिकेत काँग्रेस स्वतंत्र निवडणूक लढवणार आहे, तो पक्षश्रेष्ठींनी सांगितल्याचंच सांगितलं. पण थोड्याच वेळाने जिथं वडेट्टीवार अशी घोषणा करतायत की काँग्रेस स्वतंत्र निवडणूक लढवणार आहे, तिथं दुसरीकडे मात्र नाशिकमध्ये काँग्रेसनं मनसेसोबत युती केलेली पाहायला मिळाली. एक बैठक पार पडली मनसेची, तिथं काँग्रेसचे काही कार्यकर्ते देखील उपस्थित होते. आता त्यांना आपले पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे जे हर्शवर्धन सपकाळ आहेत त्यांनी पत्र वगैरे पाठवलेत, कारणे दाखवा नोटीस पाठवले, तो भाग वेगळा. मात्र नाशिकमध्ये काँग्रेस आणि मनसेची युती झाली आहे आणि इकडे विजय वडेट्टीवार यांनी घोषणा केली, हा विरोधाभास दिसून आला. एवढ्यात ही जी स्वबळावर लढण्याची घोषणा करण्यात आली त्यावर बोलताना हर्शवर्धन सपकाळ म्हणालेत, अनेक नेत्यांची, कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची मुंबई महापालिका स्वबळावर लढण्याची इच्छा आहे. त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली आहे. अद्याप मुंबई महापालिकेची निवडणूक लागलेली नाहीये. एकदा घोषणा झाली की पक्ष त्यावर निर्णय घेईल. म्हणजे हर्शवर्धन सपकाळ सांगतायत की महापालिकेची निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर पक्ष निर्णय घेईल. इथं विजय वडेट्टीवार सांगतायत की आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवणार आहे. म्हणजे काँग्रेसमध्ये नेमकं काय चाललंय हेच कळत नाहीये. आता मग बिहारची निवडणूक लागल्यानंतर त्याचा निकाल कसा लागेल याच्यावर काँग्रेसनं मनसेसोबत युती करायची की नाही हे ठरणार आहे का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. या दरम्यान या सगळ्या घडामोडींवर किंवा नाशिकमध्ये जे झालं त्याच्यावर, बिहारमध्ये काय होऊ शकतं याच्यावर आणि मुंबई महापालिकेत काँग्रेसनं जो निर्णय घेतलाय त्याच्यावर, या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात घ्या, शिवसेनेला जर काँग्रेस शिवसेना एकत्र आली तर शिवसेनेला फक्त मराठी मतं पुरेशी नाही आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत ते गेले तर मराठी सोबत शिवसेनाची जी मराठी मतं आहेत ती दुरवण्याची शक्यता आहे. या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.